बीड अत्याचार प्रकरणावरून संदीप क्षीरसागरांवर आरोप. अंजली दमानिया यांनी एक्स पोस्ट करत काही सवाल उपस्थित केले आहेत. कोचिंग क्लासच्या मालकाला क्षीरसागर मदत करायचे, कोचिंग क्लासच्या मालकाला राजाश्रय होता, सीडीआर तपासणी करत कठोर कारवाई करण्याची मागणी केली गेली आहे. धनंजय मुंडेनंतर दमानियांचे क्षीरसागरांवर गंभीर आरोप बघायला मिळत आहेत. बीड अत्याचार प्रकरणावरून हे आरोप होत आहेत. याबद्दल आणखी माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी आमिर हुसैन आता आपल्यासोबत आहेत. आमिर, काय काय घडतंय या प्रकरणात नेमकं?
नक्की जर आपण बघितलं तर कोचिंग क्लासमध्ये जे विद्यार्थी होती त्याच्यावर लैंगिक शोषणाचा अत्याचार झाला होता. त्याचे जे आरोपी होते कोचिंग क्लासचे मालक आणि शिक्षक, त्यांना काल अटक करण्यात आली आहे. त्यांना दोन दिवसाचा पी सी आर देण्यात आलेला आहे. धनंजय मुंडेंनी काल पत्रकार परिषद घेतली आणि ते म्हणले जे काय आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे आणि ह्यांना जे मदत करताय, जे गुन्हा दाखल होण्याचं आधी जे मदत करत होते स्थानिकचे आमदार, त्यांचे सुद्धा सी डी आर तपासणी करावं असे धनंजय मुंडे यांनी मागणी केली होती. आज आहे तर खासदार राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे हे बीडला आले होते. त्यानिमित्ताने ते माध्यमांशी बोलताना बोलले की हे जी घटना आहे हे काळी पुसणारी घटना आहे, पण हे जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा सुद्धा व्हायला पाहिजे. पण धनंजय मुंडेंनी जे संदीप क्षीरसागर आरोप केलेत हे आरोप करणं सोपं, हे सिद्ध सिद्ध करायला पाहिजे असं सुद्धा बजरंग सोनवणे यांनी म्हणलेलं आहे. विशेष म्हणजे या जे घटना घडली होती त्या निमित्ताने बीडमध्ये शैक्षणिक शिक्षण सुद्धा बंद होतं आणि त्या त्यानंतर रविवारी त्या सकाळी पहाटे या आरोपींना अटक करण्यात आली आणि त्यानंतरच नाहीतर सोमवारी हे तर बीडमध्ये हे तर बंदचं आवाहन करण्यात आला होता, पण आरोपी अटक झाले म्हणून हे बंदचं आवाहन माघारी घेण्यात आलेलं आहे. आज आता दोन दिवसाचं पी सी आर त्या दोन्ही आरोपींना देण्यात आलेलं आहे आणि अनेक जे ही आहेत पुरावे आहेत ते आता पोलीस गोळा करत आहे आणि पोलीस त्यांचा तपास पुढे चालू आहे.
आमिर, या संदर्भात आरोपीबद्दल यापूर्वी कधी तक्रारी कोणी केलेल्या होत्या किंवा त्या राजकीय दबावापोटी अशा तक्रारींकडे दुर्लक्ष झाल्याच्या काही घटना घडल्या होत्या?
हे जे आधी त्या आरोपीवर काही गुन्हे वगैरे कोणी दाखल केले नव्हते, पण त्यांना राजकीय पाठिंबा आहे असं हे घटना घडली आणि जेव्हा हे मुलींनी शिवा बीडचे शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, यानंतर समोर आली की हे जे क्लासचे मालक आहेत ह्यांना राजकीय पाठिंबा आहे असं जे काय सामाजिक कार्यकर्ता
ठीक आहे आमिर, मी तुम्हाला थोडंसं थांबवतो. अंजलीताई दमानिया स्वतः आता फोनवरून आपल्यासोबत आहेत. अंजलीताई, नेमके तुमचे काय आरोप आहेत, थोडे तुम्ही सविस्तर सांगू शकाल?
नाही नाही माझे आरोप नाहीच आहेत.
हम्म
मी फक्त एस पी नवनीत कावत यांच्याशी बोलले, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्याशी बोलले आणि जी जी माहिती मला तिकडनं मिळतेय ती हीच आहे की विजय पवार नावाचे जे व्यक्ती आहेत त्यांचा सगळ्याच पॉलिटिकल क्लास बरोबर चांगलंच अतिशय जमतं आणि ते आपण बघितलं आज दिवसभरात शरद पवारांबरोबर फोटो आहे, त्यांचे धनंजय मुंडेंबरोबर पण आहेत आणि संदीप क्षीरसागर बरोबर पण आहेत, पण त्यांची जास्त जवळीक ही संदीप क्षीरसागर बरोबर आहे असं जेव्हा ऐकतेय आणि त्याच्यात त्या ही जी घटना घडली आणि कंप्लेंट होत होती तेव्हा देखील संदीप क्षीरसागर तिथे बाहेर उपस्थित होते, हे जेव्हा ऐकतो तेव्हा असं वाटतं की याच्यात एखादा व्यक्ती इतकं का कोणाचं समर्थन करतोय आणि खरं याच्यात राजकारण बिलकुल आलं नाही पाहिजे.
हम्म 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 हम्म
कुठल्याही एका छोट्या मुलीवर, सतरा वर्षाची मुलगी होती आणि तिच्यावर जर तिचा असा मानसिक शारीरिक छळ झाला असेल तर राजकारण बाजूला ठेवून या सगळ्या खरं आमदार खासदारांनी काम केलं पाहिजे.
बरोबर.
पण तसं होताना आपल्याला कधीच दिसत नाही. प्रत्येक वेळेस आपण बघतो की हे सगळं राजकारणच मध्ये आणलं जातं. आत्ताच्या घटकेला मला नाही वाटत की धनंजय मुंडेंना काही फार आपलेपणा आहे त्या मुलीबद्दल किंवा तिच्या कुटुंबाबद्दल, पण त्यांना संदीप क्षीरसागरांबरोबर स्कोअर सेटल करायचा असेल म्हणून हे सगळं लढतायत. तर आपला लढा त्याच्यासाठी नक्कीच नाही. मला असं वाटतं की तिथे आपण सगळ्यांनी आव्हान करून, तुमच्या चॅनल्सकडनं पण तुम्ही आव्हान करा की तिथल्या जितक्या मुली असतील त्या शाळेतल्या, त्या शाळेतल्या नाही त्या उमा किरण क्लासेसच्या, त्यांनी ज्यांना ज्यांना असा त्रास दिला असेल त्या सगळ्या मुलींनी आज पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केली पाहिजे.
हम्म
फक्त एकीने जे धाडस दाखवलं ते अनेकांनी ते धाडस दाखवलं तर या विकास पवार आणि ते जे प्रशांत नावाचे टीचर होते, शिक्षक होते, त्यांना देखील अतिशय योग्य ती त्यांना शिक्षा मिळेल. आणि हे सगळ्या मुलींनी जर केलं, ज्यांच्या ज्यांच्यावर अत्याचार झाले त्या सगळ्यांनी पुढे येऊन केलं तरच हे होणं शक्य आहे.
म्हणजे अंजलीताई, लैंगिक शोषणाला बळी पडलेल्या विद्यार्थिनींचा आकडा आणखी जास्त असू शकतो अशी तुम्हाला भीती आहे का? आणि दुसरा प्रश्न, या सगळ्या तपासात पोलिसांवर राजकीय दबाव सुद्धा येऊ शकतो अशी भीती तुम्हाला आहे का?
मला असं बिलकुल कुठेही जाणवलं नाही, कारण ज्या दिवशी ती कंप्लेंट ज्या दिवशी संध्याकाळी केली गेली पाच वाजता, त्याच्या त्या मिनिटाला एस पी कावत यांनी पॉक्सो अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
हम्म हम्म
त्याचे सगळे जे डी व्ही आर आहेत ते सुद्धा त्यांनी अटॅच केलेले आहेत. त्यामुळे कुठेही दिरंगाई होते असं मला बिलकुल वाटत नाही. पण त्याच्यात हे राजकीय दबाव वगैरे जे प्रकार घडतात तसं घडू नये आणि यांनी सगळ्यांनी मिळून मला असं वाटतं की ते दबाव करून जसं आपण प्रत्येक वेळेस सगळी माध्यमं लढतात तसं लढल्यानंतरच कारवाई नक्की होऊ शकेल असं दिसतंय.
ठीक आहे ठीक आहे अंजलीताई, धन्यवाद.
पण मला जी माहिती जी माहिती आणि एक जी माहिती हा जी महत्वाची माहिती आहे की तिथे असं नेहमी घडायचं आणि तिथल्या शाळेत त्या क्लासेसच्या पहिल्या मजल्यावर बरंच काही व्हायचं अशी जी माहिती मिळाली आहे त्याचं पूर्ण चौकशी होऊन मला वाटतं ती डी व्ही आर मधनं अनेक गोष्टी आता त्याचे स्पष्ट होतीलच.
ठीक आहे, ठीक, पूर्ण करा. हम्म हम्म
तर आता त्याची आपल्याला वाट बघण्याची गरज आहे.
बरोबर, अत्यंत किळसवाना आणि तितका चीड आणणारा हा सगळा प्रकार म्हणावा लागेल. त्यामुळे शिक्षा सुद्धा तितकीच कठोर असायला हवी आणि लवकरात लवकर सुद्धा व्हायला हवी. अंजली, धन्यवाद आपल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.